yawal तालुक्यातील मनवेल या गावातील माहेर असलेल्या सव्वीस वर्षे विवाहितेचा मेडिकल टाकण्यासाठी सहा लाख रुपये माहेरून आणावे म्हणून पती, सासू, सासरे यांनी तिचा छळ केला. ही घटना जून दोन हजार एकवीस ते चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान घडली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक सात जानेवारी बुधवार रोजी रात्री अकरा वाजून बारा मिनिटाला विवाहितेच्या फिर्यादीवरून तीन जणांविरुद्ध विवाहितेचा छळ केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून दोन हजार एकवीसपासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथल्याही लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत तर यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा बारा दोन हजार पंचवीसपासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केला आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला आपल्याला भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे, या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या अशी आपणास विनंती करतो.
मनवेल तालुका yawal येथील माहेर असलेल्या पल्लवी विश्वेश पाटील वय सव्वीस वर्ष या विवाहितेने yawal पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार जून दोन हजार एकवीसमध्ये त्यांचा विवाह विश्वेश बाळासाहेब पाटील राहणार दादावाडी कृष्णपुरम जैन मंदिर शेजारी जळगाव यांच्यासोबत झाला होता. विवाहानंतर पती विश्वेश बाळासाहेब पाटील, सासू छायाबाई बाळासाहेब पाटील व सासरे बाळासाहेब लक्ष्मण पाटील या तिघांनी पतीला मेडिकल टाकण्यासाठी माहेरून सहा लाख रुपये आणावे यासाठी छळ केला. तिला शारीरिक मानसिक त्रास दिला. पतीने तिला शिवीगाळ केली आणि माहेरी सोडून दिले. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात तीन जणांविरुद्ध विवाहितेच्या फिर्यादीवरून विवाहितेचा छळ केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रोहिल गणेश करीत आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल parking place, villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.